बातम्या सविस्तर पाहूया. अटलांटिक महासागरात हवामानाच्या वेगवान हालचाली नोंदवल्या जात आहेत. एरिन चक्रीवादळ अतिजलद वेगानं किनाऱ्याकडे सरकू लागलं. केवळ 24 तासांत या चक्रीवादळाचं रूपांतर श्रेणी 5 मध्ये झाल्यानं चिंता व्यक्त होतीये. या वादळामुळे कॅरेबियन बेटांवर अतिवृष्टी, महापूर अशा आपत्तींचा धोका घोंगावतोय. शुक्रवार ते शनिवार या 24 तासांत श्रेणी 5 मध्ये बदललेल्या या चक्रीवादळाची आता पुढची वाटचाल कशी सुरू आहे, त्याचे काय पडसाद कॅरेबियन बेटांवर पडतायत, कोणकोणत्या बेटांवर या एरिनचा धोका आहे आणि त्याचा सामना करण्यासाठी काय काय केलं जात आहे, तसंच गेल्या 25 वर्षात या चक्रीवादळांचा प्रवास नेमका कसा झालाय, पाहूया एक रिपोर्ट. अटलांटिक महासागरात चक्रीवादळ, वेगानं चक्रीवादळ किनाऱ्याकडे, कॅरेबियन बेटांवर हाहाकार. शनिवारी कॅरेबियन बेटांच्या उंबरठ्यावर एका अतिधोकादायक चक्रीवादळानं चाहूल दिली आहे. किनारी प्रदेशात वाऱ्याचा वेग अचानक वाढला आणि जून ते नोव्हेंबर या कालावधीत घोंगावणाऱ्या वादळांची सुरुवात झाल्याची सूचना मिळाली. या हंगामातलं पहिलं चक्रीवादळ असलेल्या एरिनची प्रगती मोठ्या वेगानं होतीये. शनिवारी या वादळाचं रूपांतर थेट श्रेणी 5 मध्ये झाल्याची माहिती नॅशनल हरिकेन सेंटरनं दिली. या संक्षिप्त चक्रीवादळाचं केंद्र जमिनीवर आदळण्याची अपेक्षा नसली तरी ते वाढत राहिल्यानं ईशान्य कॅरिबियनवर मुसळधार पावसासह पुराची भीती आहे. 2025 मधलं पहिलं अटलांटिक चक्रीवादळ म्हणजेच एरिन अवघ्या 24 तासांत उष्णकटिबंधीय वादळापासून श्रेणी 5च्या चक्रीवादळापर्यंत पोहोचलं. त्यामुळे प्रशासनासह हवामान तज्ज्ञांची चिंता वाढली. शनिवारी सकाळी या वादळामुळे वारे ताशी 160 किलोमीटरपेक्षा दुपटीनं वाहू लागले. शनिवारी केवळ 9 तासांमध्ये वाऱ्यांच्या वेगात ताशी 60 किलोमीटरपेक्षा अधिक वाढ झाली, अशी माहिती मियामीच्या नॅशनल हरिकेन सेंटरनं दिली आहे. मात्र शनिवारी रात्री उशिरा तसंच रविवारी पहाटे या वादळाची तीव्रता कमीही झाली. वादळामुळे वाऱ्याचा वेग वाढला आणि कोरड्या हवेत त्याचं रूपांतर झालं. त्यामुळे रविवारी लवकर एरिनचा वेग काहीसा कमकुवत झाल्याचं कळतंय. मात्र तरीही आठवड्याच्या मध्यापर्यंत हे एक मोठं वादळ ठरू शकतं, असाही अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय. त्यामुळे वादळाचा धोका कायम आहे. दरम्यान शनिवारी सकाळी या वादळाची स्थिती कशी होती याची माहिती नॅशनल हरिकेन सेंटरच्या व्यवस्थापकांनी दिली आहे.
This morning with the latest on extremely powerful now Category 5 Hurricane Erin, which has explosively deepened and intensified here over the last 6 to 12 hours to the north of the northern Leeward Islands.
Hurricane Erin हे श्रेणी 5 मध्ये बदललंय. शनिवारी सकाळची ही प्रगती आहे. गेल्या 12 तासांमध्ये उत्तर लिवार्ड बेटांजवळची ही हालचाल पाहायला मिळाली आहे. सध्या NOAA आणि Air Force Reserve Hurricane Hunter विमानांकडून मिळालेल्या माहितीनुसार जास्तीत जास्त सतत वारे ताशी 160 मैलांपर्यंत पोहोचलेत, जे पूर्व वेळेनुसार पहाटे 2 वाजताच्या सुमारास 100 मैल प्रति तास होते.
Currently, right now, maximum sustained winds based on the data we have from both the NOAA and Air Force Reserve Hurricane Hunter aircraft now up to 160 miles per hour. That's up from 100 miles per hour around 2 a.m. Eastern time. So very maximum sustained winds based on the data we have from both the NOAA and Air Force Reserve Hurricane Hunter aircraft now up to 160 miles per hour.
त्यामुळे ते खूप वेगाने बळकट होत आहेत. शनिवारी सकाळी किमान मध्यवर्ती दाब अंदाजे 917 मिलीबारपर्यंत खाली आलाय.
It's up from 100 miles per hour around 2 a.m. Eastern time. So very
तर पुढील आठवड्यात या वादळाच्या प्रगतीसंदर्भातही त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
Will level out eventually, start to grow in size, and that's going to have implications for impact farther down the line.
पुढील आठवड्यापर्यंत आम्हाला अपेक्षा आहे की Erin एक शक्तिशाली मोठं चक्रीवादळ म्हणून हळूहळू बहामासच्या पूर्वेकडील उपोष्णकटिबंधीय कड्यात उत्तरेकडे वळेल आणि नंतर पुढील आठवड्याच्या बुधवारपासून गुरुवारपर्यंत जाताना उत्तर Carolina आणि बर्म्युडाच्या बाहेरील किनाऱ्यांमधून कुठेतरी जाईल.
You can see some of the heavy rainfall occurring across portions of the Virgin Islands and Northern Leeward Islands this morning. We're expecting 2 to 4 inches of rainfall with isolated amounts of up to 6 inches in portions of the Leeward Islands, the Virgin Islands, and Puerto Rico. We do have
शनिवारपर्यंत वादळ अँग्विलाच्या उत्तरेपर्यंत आलं होतं. त्यावेळी वारे ताशी 160 किलोमीटर वेगानं वाहत होते. मात्र केवळ 24 तासांत वादळाचा आकार आणि ताकद प्रचंड वाढली. वादळ सध्या पश्चिमेच्या दिशेनं सरकतंय. मात्र येत्या काही दिवसांत वादळ उत्तरेकडेही वळू शकतं. मात्र हे वादळ किनाऱ्यावर कधी धडकेल किंवा ते किनाऱ्यावर धडकेल की नाही याबाबत कोणताही अंदाज अजून तरी व्यक्त करण्यात आलेला नाही. तरीही किनाऱ्यावर वादळी वाऱ्यांसह विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे पूर, भूस्खलनासारख्या आपत्तींची शक्यता नाकारता येत नाही. या वादळाचा बर्म्युडा बेटाला अधिक फटका बसण्याची शक्यता आहे. तरी इतर बेटांवरील यंत्रणाही सध्या सतर्क आहेत. जून ते नोव्हेंबर या काळात अटलांटिक समुद्रात अशी वादळं सामान्य असली तरी यंदा येणाऱ्या Erin वादळाची तीव्रता आणि त्यामुळे होणारं नुकसान अधिक असण्याची भीती आहे. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांनाही सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत.
केवळ वाट बघत बसू नका, अशा स्पष्ट सूचना आम्ही प्रशासनाला दिल्या आहेत.
Simply, we've been saying this since the establishment of the authority. Take proactive measures and steps to prepare your households, inspect your yards, review your family emergency plans, know where your nearest shelters are.
वादळाचा सामना करण्यासाठी खबरदारीच्या सर्वतोपरी उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. नागरिकांनीही त्यांच्या घरात सुरक्षित राहावं. तुमच्या कुटुंबासाठी आपत्कालीन उपाययोजनांची उजळणी करून ठेवा.
And simply, we've been saying this since the establishment of the authority.
तसंच परिसरातील निवारा केंद्रांची आधीच माहिती मिळवून ठेवा.
Take proactive measures and steps to prepare your households, inspect your
हे वादळ महासागरातच खुल्या पाण्यावरच राहण्याची अपेक्षा आहे. तरी Anguilla, Bermuda, Saint Martin, Saint Barts, Saba, Saint Eustatius आणि सेंट मार्टिनसाठी उष्णकटिबंधीय वादळाचं निरीक्षण जारी करण्यात आलंय. अँटिग्वा, बर्म्युडा, अमेरिका आणि ब्रिटिश व्हर्जिन बेटं आणि दक्षिण तसंच पूर्व प्युएर्तो रिकोमध्ये शुक्रवारी उशिरा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्याप्रमाणे काही ठिकाणी पावसानं हजेरी देखील लावली. तर मियामीमधील राष्ट्रीय चक्रीवादळ केंद्रानुसार 4 इंचांपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर एकूण 6 इंचांपर्यंत पाऊस पडण्याचीही शक्यता आहे. मात्र बहामास आणि अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर थेट धक्क्यांचा धोका हळूहळू कमी होत असल्याचं दिसून येत आहे. Erin वादळ उत्तर लिवर्ड बेटांच्या पूर्वेला सुमारे 365 मैल अंतरावर होतं. त्यावेळी त्यात 75 मैल वेगानं वाढ होत होती. तसंच सतत वारे वाहत होते. ते 17 मैल वेगानं पश्चिम वायव्येकडे सरकत होते. दरम्यान रविवारपर्यंत हे वादळ श्रेणी 3 मध्ये परावर्तित झालं तर प्युएर्तो रिकोच्या उत्तरेकडे 200 मैलांवर ते सरकलं. अमेरिकन प्रशासनानं प्युएर्तो रिकोच्या प्रशासनाच्या मदतीसाठी सुमारे 200 जवान तैनात केले. तर शुक्रवारी उशिरापासून सोमवारपर्यंत संपूर्ण अमेरिकन प्रदेशासाठी पुराचा इशारा जारी केल्यामुळे अमेरिकन सरकारनं खबरदारी बाळगलेली आहे. तर प्युएर्तो रिको 367 निवारा केंद्रांची उभारणी करून त्यांची तपासणी करून ठेवली आहे. प्युएर्तो रिकोमधील 6 आणि US virgin आयलंडमधील 2 बंदरही खबरदारी म्हणून जहाजांच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याची माहिती अमेरिकन कोस्ट गार्डनं दिली आहे. पुढील आठवड्यात अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर उंचच उंच लाटांचा इशारा देण्यात आलाय. 5 मीटरपर्यंतच्या लाटा नॉर्थ कॅरोलिनाच्या किनाऱ्यांवर धडकू शकतात, त्यामुळे खबरदारीचा इशारा जारी करण्यात आलाय. दरम्यान समुद्राच्या पृष्ठभागावरील तसंच समुद्रात 100 फुटांवरील तापमानातही सामान्यपणे अधिक वाढ नोंदवली गेली आहे. 1 जून ते 30 नोव्हेंबर या कालावधीत येणाऱ्या अटलांटिक चक्रीवादळ हंगामातील एरिन हे 5वं मोठं वादळ आहे. यावर्षीचा हंगाम पुन्हा एकदा असामान्य असण्याची शक्यता आहे. अंदाजानुसार 6 ते 10 चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे. या 3 ते 5 वादळं ताशी 177 किलोमीटरपेक्षा जास्त वेगानं वाहतील आणि मोठ्या प्रमाणात येतील असाही अंदाज वर्तवण्यात आलाय. हे वादळ सध्या प्युएर्तो रिको आणि डोमिनिकन रिपब्लिकनच्या उत्तरेकडून ताशी 125 किलोमीटर वेगानं वाहत आहे. रविवारी व्हर्जिन आयलंड आणि टर्क्स अँड कॅकोस बेटांवर एकूण 6 इंच पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तुर्क अँड कॅकोस बेटांवर उष्णकटिबंधीय वादळाचा इशारा देण्यात आलाय. तिथेही जोरदार वारे आणि तीव्र लाटांचा अंदाज आहे. त्यामुळे समुद्रकिनाऱ्यांपासून लांब राहण्याच्या सूचना जारी करण्यात आल्या. एरिनचा विस्तार होत असून त्याचे वारे त्याच्या केंद्रापासून 25 मैलांपर्यंत पसरू लागल्याची माहिती नॅशनल हरिकेन सेंटरनं दिली आहे. फ्लोरिडा आणि मध्य अटलांटिक राज्यांमध्ये सर्वात धोकादायक लाटा येतील अशीही माहिती आहे. बहामाससह बर्म्युडामध्ये जीवघेणा लाटा तसंच मुसळधार पाऊस देखील पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलाय. अमेरिकन सरकारची प्राथमिक हवामान संस्था नॅशनल ओशनिक अँड ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशननं यावर्षी सामान्यपेक्षा जास्त अटलांटिक चक्रीवादळ हंगामाचा अंदाज वर्तवलाय. हुरडॅटनं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत सर्वात शक्तिशाली अटलांटिक चक्रीवादळांचा इतिहास कसा आहे यावर एक नजर टाकूया. 2005मध्ये विल्मा चक्रीवादळ आलं होतं. 26.0 तापमानात त्याचा दाब होता 882 HPA. 1988मध्ये गिल्बर्ट चक्रीवादळ आलं. 26.23 तापमानात त्याचा दाब होता 888 HPA. 1935मध्ये लेबर डे चक्रीवादळ आलं. 26.34 तापमानात त्याचा दाब होता 892 HPA. 2005मध्ये रिटा चक्रीवादळानं धुमाकूळ घातला. त्यावेळी 26.43 तापमानात त्याचा दाब होता 895 HPA. 2024मध्ये मिल्टन चक्रीवादळ आलं. 26.43 तापमानात त्याचा दाब होता 895 HPA. 1980मध्ये ॲलन चक्रीवादळानं धुमाकूळ घातला. त्यावेळी 26.55 तापमानात त्याचा दाब होता 899 HPA. 1969मध्ये कमिल चक्रीवादळ आलं. 26.58 तापमानात त्याचा दाब होता 900 HPA. 2005मध्ये कटरीना चक्रीवादळानं धुमाकूळ घातला होता. 26.64 तापमानात त्याचा दाब होता 902 HPA. 1998मध्ये मीच चक्रीवादळ आलं. 26.73 तापमानात त्याचा दाब होता 909 HPA. 2007मध्ये डीन चक्रीवादळानं धुमाकूळ घातला. त्यावेळी 26.73 तापमानात त्याचा दाब होता 909 HPA. जागतिक तापमान वाढीमुळे श्रेणी 4 आणि 5 पर्यंत पोहोचणाऱ्या उष्णकटिबंधीय वादळांची संख्या वाढण्याचा अंदाज आहे. गेल्या 25 वर्षात अटलांटिक चक्रीवादळांच्या संख्येत दुपटीनं वाढ झाली आहे. Bureau report, NDTV Marathi.